नमस्कार, KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. शासनाच्या विविध योजनेची माहिती तळागाळापर्यंत पोहोचवणे सर्वांची जबाबदारी, पालकमंत्री उदय सामंत यांचे प्रतिपादन. प्रलंबित मागण्यांसाठी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्व शिक्षक संघटनेचा विराट मोर्चा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गाव भेट घेत पालकमंत्री उदय सामंत यांनी घेतला आढावा. आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या काम बंद आंदोलनामुळे कामकाज ठप्प. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी गावभेट कार्यक्रम सुरू केला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचतात का याबद्दल आढावा घेण्यात येत आहे.
महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना जी आणलेली आहे, ही योजना पूर्ण शिरगाव गावामध्ये तंतोतंत पोचली की नाही त्याचा आढावा घेण्यासाठी आज सकाळपासूनच अनेक गावांमध्ये मी जाऊन आलो. मला सांगताना आनंद होतोय की शिरगावमधल्या 2298 महिला भगिनींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत हा लाभ मिळणार आहे आणि याच्यामधल्या 402 महिला भगिनींना अजून लाभ मिळालेला नाही. तो का मिळाला नाही त्याचा आढावा घेण्यासाठी या गावामध्ये मी आलोय. परंतु मला असं वाटतं की येणाऱ्या 29 किंवा 30 तारखेला पुन्हा एकदा सरकारच्या माध्यमातून ज्यावेळी पैसे पाठवले जातील तरी ज्यांना 3000 रुपये मिळाले आहेत त्यांना 1500 रुपये मिळतील आणि ज्यांना पैसेच मिळालेले नाही त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे 4500 रुपये मिळतील. त्याच्यामुळे ही काही योजना थांबणार नाही, ही योजना चालू राहणार आहे. अनेक लोकांनी ही योजना थांबवण्याचा करमरकर साहेब प्रयत्न केला, त्याच्यामध्ये काँग्रेसचा फार मोठा हात होता. काँग्रेसच्या लोकांनी पहिल्यांदा हायकोर्टामध्ये काही लोकांना पाठवलं, माझ्या या सगळ्या लाडक्या बहिणींना ते पैसे मिळू नये यासाठी त्यांनी प्रयत्न केला. हायकोर्टामध्ये निर्णय झाल्यानंतर तो त्यांच्या विरोधात गेला, म्हणून ते सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. सर्वोच्च न्यायालयाने देखील सांगितलं की महाराष्ट्रातल्या 2,50,000 आर्थिक उत्पन्न असलेल्या आणि त्याच्या खाली असलेल्या महिला भगिनींना जी योजना महाराष्ट्र सरकारनं जाहीर केलेली आहे ती आम्ही थांबवणार नाही. याच्यावर महाराष्ट्रातल्या 2 कोटी 20 लाख महिला भगिनींचा अधिकार आहे, ती त्यांच्यापर्यंत पोहोचलीच पाहिजे, अशा पद्धतीचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला.
ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव येथील आडी भागात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा आढावा घेण्यात आला. यावेळी शिरगाव ग्रामपंचायत सरपंच सौ फरीदा रज्जाक काझी, उपसरपंच अल्ताफ संगमेश्वरी, BDO Jadhav, Jaywantrao Karmarkar, Shakeel Modak, Babu Mhap आदी उपस्थित होते. यावेळी घरकुल योजनेचा प्रश्न केंद्र आणि राज्य सरकारने निकाली काढला असल्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितले.
आणि दुसरी मला सरपंचांना एक विनंती करायची की कालच OBC समाजातले जे घटक आहेत त्यांना घरकुलाची जी योजना आहे, मोदी घरकुल योजना, त्याचा देखील निर्देशांक आलेला आहे. ते देखील घरं आपल्याला सगळ्या शिरगावमधल्या मंडळींना द्यायची आहेत. अजून एक घरकुलाचा जो विषय होता की पहिला हप्ता आलेला आहे पण दुसरा हप्ता आलेला नव्हता, दुसरा हप्ता आलाय पण तिसरा हप्ता आलेला नव्हता, किंवा मंजूर झालाय पण पहिला हप्ता आलेला नव्हता, या सगळ्याचे पैसे बीडीओकडे जमा झालेले आहेत. पुढच्या 8 दिवसात घरकुलाच्या पैशाचा जो प्रश्न श्रीगावचा होता तो केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं निकाली काढलाय, ते देखील पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होतील, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो.
या कार्यक्रमाला आडी, शिरगाव आदी पंचक्रोशीतील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी उपस्थित महिला वर्गांनी पालकमंत्री महोदयांना राखी बांधत कृतज्ञता व्यक्त केली.
उद्यमनगर येथील मेमन समाज हॉल येथे माझी लाडकी बहीण गावभेट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच फरीदा रज्जाक काझी यांनी पालकमंत्री उदय सामंत यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी उपसरपंच अल्ताफ संगमेश्वरी, माजी सरपंच रज्जाक काझी, बाबू माप, शकील मोडक, BDO JP Jadhav, ग्रामपंचायत अधिकारी वासुदेव सावके आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांनी उपस्थित महिला वर्गांना मार्गदर्शन केले.
ग्रामविकास अधिकाऱ्यांनी सांगितलं की इथलं 100% काम पूर्ण झालेलं आहे. तर 100% महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. शिरगावचा जो आकडा बघितला त्याच्यामध्ये 2018 महिलांना आपण लाभ मिळवून दिलेला आहे. उरलेल्या ज्या काही 2403 महिला आहेत त्यांना देखील आपण लाभ मिळवून देणार आहोत. आणि जर शासनामार्फत कुठच्याही त्रासाविना महिला भगिनीला जर 3000 रुपये मिळत असतील आणि आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं कोऑर्डिनेशन केलं तर महिला जमू शकतात, हे आडीमध्ये देखील आम्ही बघितलेलं आहे. हेच आम्ही काल रात्री 10:30-11 वाजता आंबेशेतमध्ये बघितलेलं आहे. हेच रात्री 11 वाजता आपण गुरुमळीमध्ये बघितलेलं आहे, नारायणमळीमध्ये बघितलेलं आहे. आणि म्हणून माझ्यासोबत काम करणाऱ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना देखील विनंती करायची आहे की हा कार्यक्रम लोकांपर्यंत, महिलांपर्यंत पोहोचला आहे की नाही बघण्याची जबाबदारी आपल्या पदाधिकाऱ्यांची देखील आहे. आणि म्हणून आलेल्या सगळ्या महिला भगिनींना मी मनापासून धन्यवाद देतो आणि ही अपेक्षा व्यक्त करतो की आपल्या सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत ना, जमा झालेले आहेत. आणि म्हणून ही योजना अशी एक योजना आहे हा फोटो आपल्या दृष्टीने महत्वाचा आहे. ही योजना अशी एक योजना आहे की सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आणि जाती धर्माच्या महिला भगिनींना आर्थिक सक्षम करण्यासाठी अतिशय महत्वाची योजना ही महाराष्ट्र सरकारनं आणली आणि त्या योजनेचा उपयोग जसा आमच्या हिंदू भगिनींना होतोय तसाच मुस्लिम भगिनींना देखील होतोय. हे बघितल्यानंतर मला मनापासूनचा आनंद झाला आणि खऱ्या अर्थानं ही योजना प्रत्येक समाजापर्यंत, प्रत्येक धर्मापर्यंत महाराष्ट्रातल्या पोहोचली याचं देखील समाधान सरकार म्हणून आम्हाला आहे. तुम्ही इथे मोठ्या संख्येने
आपल्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी एक दिवसाची सामूहिक रजा घेत आणि एकजूट दाखवत भर पावसात रत्नागिरी येथे विराट मोर्चा काढून जोरदार शक्तीप्रदर्शन केले.
आता आमच्या अंकाची मर्यादा संपलेली आहे. या महाराष्ट्र शासनाला आता आम्ही दाखवून देतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा अशी महामोर्चा निघत आहे आणि या महाराष्ट्र मोर्चामध्ये
भर पावसात रत्नागिरी येथे काढण्यात आलेल्या या भव्य मोर्चामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी आणि शिक्षक व शिक्षिका मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
आणि एकीचं दर्शन घडवण्यात आपण या मोर्चाचं यशस्वी करायचं आहे. कृपया सर्वांनी पुढे येऊन या ठिकाणी मोर्चा सहभागी व्हायचा आहे. ज्यांच्याकडे बॅनर आहे त्यांनी रिक्षाच्या पुढे उभं राहायचं आहे. बंद करा, बंद करा, चुकीची संच मान्यता बंद करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
आपल्याला एकजूट करायचं आहे. तेव्हा आपण असं एकजुटीचा आपण हा एक बंद करा, बंद करा, बंद करा.
सरकारी शाळा वाचाव्यात, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी, जुनी पेन्शन लागू करावी अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला असल्याचे शिक्षक संघटनेच्या प्रतिनिधींनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
नमस्कार. सर्व महाराष्ट्र राज्यातील शिक्षक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. स्वतःची हक्काची किरकोळ रजा घेऊन शिक्षकांच्या हक्कासाठी, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी, वाडी वस्त्यावरील शाळा वाचवण्यासाठी आणि या सरकारी शाळा वाचवण्यासाठी सर्व शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. जे चुकीचे 2 GR काढले शासनाने, ते दोन्ही GR रद्द करावेत, जुनी पेन्शन द्यावी, शिक्षकांना न्याय मिळावा, शिकवण्यासाठी संधी मिळावी, अशैक्षणिक कामं बंद व्हावीत, या सर्व मागण्यांसाठी आज सर्व महाराष्ट्र राज्यातून शिक्षक बांधव या ठिकाणी हा मोर्चा रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन आलेले आहेत आणि हा धडक मोर्चा संपूर्ण शासनाला येथे लक्ष वेधित करण्यासाठी आम्ही एकत्रित जमलेलो आहोत. शासनाला विनंती आहे की काढलेले चुकीचे दोन्ही GR रद्द करून आम्हाला अशैक्षणिक कामापासून दूर ठेवून शैक्षणिक कामं करण्यासाठी शासनानं परावृत्त करावं. धन्यवाद.
विविध प्रलंबित मागण्यांसाठी रत्नागिरी येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या काम बंद आंदोलनामुळे येथील कामकाज ठप्प झाले आहे.
हमारी यूनियन हम सब हम सब हम सब
हमारी ताकद, एक है, एक है, एक है. कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आकृती बंध मंजूर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
आकृती बंध मंजूर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
आकृती बंध मंजूर झालाच.
झालाच पाहिजे.
लिपिकांची वेतन श्रेणी वाढलीच पाहिजे.
पाहिजे.
लिपिकांची वेतन श्रेणी लिपिकांची वेतन श्रेणी कोण म्हणतंय देणार नाही?
वाढलीच पाहिजे. वाढलीच पाहिजे. अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतंय देणार नाही?
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
हमारी युनियन बंद मंजूर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
आकृती बंध मंजूर आकृती बंध एक है, एक है.
झालाच पाहिजे. हम सब एक है, हम सब एक है.
दरम्यान आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत हे काम बंद आंदोलन सुरू राहणार असल्याचे उपप्रादेशिक परिवहन कर्मचारी वर्गातर्फे सांगण्यात आलं.
शासनाने आमचा 23 सप्टेंबर 2022ला आकृतीबंध मंजूर केला. त्या आकृतीबंध मंजूर होऊन आता साधारण 2 वर्ष झाली, परंतु त्या 2 वर्षामध्ये आकृतीबंधाप्रमाणे आम्हाला अजून पोस्टिंग दिलेलं नाही आहेत. आता आमची जी नवीन पोस्ट तयार झाली, म्हणजे प्रशासकीय अधिकारी किंवा कार्यालय अधीक्षक ह्या पोस्टवरती अजून आम्हाला प्रमोशन दिलेलं नाहीत. अजून आम्ही वरिष्ठ लिपिक, ग्रामीण लेखापाल ह्या पोस्टवरतीच काम करतो आहे. ती आमची एक प्रमुख मागणी आहे. आमची दुसरी मागणी आहे म्हणजे आमची वेतन श्रेणी निश्चित करावी नवीन याच्याप्रमाणे. आणि तिसरा एक मुद्दा आहे आमचं पदनाम, पदांचे जे पदनाम आहे ते चेंज करावं. म्हणजे आता आम्ही लिपिक टंकलेखक वगैरे आहे ती आमची परिवहन सहाय्यक वगैरे ह्या ह्याच्यात पदाचे नावं चेंज करावी. दुसरं एक आहे म्हणजे महसूल निहाय बदल्या, हा एक आता शासनाने एक नवीन हे काढलं नाही आहे. म्हणजे आता आमचा ठाणा रिजन आणखीन पनवेल रिजन ह्या दोन्ही रिजनमध्ये बदल्या होणार आहेत. त्या ह्याच्यासाठी आमच्या ठराविक लोकांचा त्याला विरोध पण आहे आणि काही काही जण जे ठाणा पनवेलवरचे लोक आहेत त्यांना त्या बदल्या तशा पाहिजे. म्हणजे ती संमिश्र मागणी आहे. म्हणजे काही लोकल लोकांना ते नको आहे रिजन वाईज म्हणजे महसूल वाईज बदली आणि काही लोकांना ती पाहिजे. पण आमची प्रमुख मागणी आहे ती ही आकृतीबंधाप्रमाणे आम्हाला हे पदोन्नती देण्यात यावी तात्काळ.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. शासनाच्या विविध योजनेची माहिती तळागाळापर्यंत पोहोचवणे सर्वांची जबाबदारी, पालकमंत्री उदय सामंत यांचे प्रतिपादन. प्रलंबित मागण्यांसाठी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्व शिक्षक संघटनेचा विराट मोर्चा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गाव भेट घेत पालकमंत्री उदय सामंत यांनी घेतला आढावा. आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या काम बंद आंदोलनामुळे कामकाज ठप्प. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.